नमस्कार मंडळी, मी Pandhrinath thombre आपलं स्वागत करतो. आपलं चॅनल नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा आणि आपली प्रतिक्रियाही नक्की कळवा. महायुतीचं सरकार गेल्या तीन महिन्यापूर्वी सत्तेत आलं. देवेंद्र फडणवीस यांनी अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांना सोबत घेतलं. मात्र हे दोन्हीही उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची सध्या डोकेदुखी ठरतायत का असं वातावरण सध्या दिसतंय. कारण अजित पवार यांनी जे माजी आमदार आहेत काही, त्यांना आपल्या पक्षात घेऊन भाजपाला दे धक्का दिलाय का? जळगावमध्ये हा प्रवेश झाला. गिरीश महाजन भाजपाचे मंत्री यांनी अजितदादा यांना टार्गेट केलं आहे. ते म्हणतात, आम्ही ज्या लोकांना प्रवेश दिला नाही त्यांना अजितदादा यांनी पक्षात घेऊन घोडचूक केली आणि महायुतीचा जो धर्म आहे तो पाळला नाही, असं एक स्टेटमेंट गिरीश महाजन यांनी केलेलं आहे. त्यामुळे अजित पवार यांचा दे धक्का मिशन सध्या सुरू झालं आहे का असं गेल्या काही दिवसात आपल्याला दिसतंय. कारण संजय शिरसाट यांनीही गेल्या काही दिवसापूर्वी एक स्टेटमेंट केलं की माझ्या खात्याचं जे निधी आहे तो लाडकी बहीण योजनेसाठी परस्पर वळवला गेला आणि मला त्याची माहितीही दिली गेली नाही. अशा अनेक तक्रारी आता अजितदादा पवार यांच्या संदर्भात वाढत चालल्या आहे महायुतीच्या. आणि त्यांनी काय काही काही दिवसापूर्वी मुख्यमंत्री होण्याचीही इच्छा बोलवून दाखवली. त्यामुळे त्यांच्या मुख्यमंत्री होण्याच्या चर्चेला पुन्हा एकदा सुरुवात झालेली आहे. हे सर्व असतानाच महायुतीमध्ये सध्या गोंधळ सुरू असल्याचं आपल्याला पाहावयास मिळतं. शिंदे सेनेचे जे आमदार आहेत त्यांनीही सरकारवर टीका करण्यास सुरू केली. संजय गायकवाड यांनीही राज्याचं पोलीस खातं हे जगातील सर्वात निष्क्रिय खातं असल्याचा एक आरोप केला. आणि ह्या तक्रारी गेल्या तीन महिन्यात आपल्याला अपेक्षित नव्हत्या, कारण महायुतीचं सरकार होऊन येऊन तीन महिनेच उलटले आहे. काल परवाच त्यांचं एक रिपोर्ट कार्ड प्रसिद्ध झालं. यामध्ये देवेंद्र फडणवीस नापास झाले, त्यांना आपल्या खात्याला न्याय देता आला नाही, असं एक आपल्याला सर्वत्र पर प्रसिद्ध झाल्याचं पाहावयास मिळालं. आता अजितदादा आणखीन शिंदेना आणि देवेंद्र फडणवीस यांना काय काय धक्के देत आहेत हे येणाऱ्या काळात आपल्याला दिसेलच. मात्र एकनाथ शिंदे ही मागे राहिलेले नाहीत, तेही देवेंद्र फडणवीस यांना धक्का देण्याच्या तयारीत आहे. त्यांचे काही आमदारही महायुती सरकारवर टीका करताना आपल्याला दिसत आहेत. त्यामुळे महायुती सरकारमध्ये जो सावळा गोंधळ गेल्या काही दिवसात सुरू आहे आणि अजितदादा यांचं मिशन नेमकी काय आहे, येणाऱ्या काळामध्ये ते काय भूमिका घेतात, अनेक लोकांना भाजप हे भाजपचे काही जे लोक आहेत, नेते आहेत, ते गुपचूपमध्ये चर्चा करतायत की अजितदादा यांना घेऊन भाजपाला पश्चाताप तर नाही होत ना, अशी एक चर्चा राजकीय वर्तुळामध्ये सुरू आहे. मात्र एकनाथ शिंदे यांना दाबण्यासाठी बा देवेंद्र फडणवीस यांनी अजित पवार यांना महायुतीमध्ये घेतलं. मात्र अजितदादा ही देवेंद्र फडणवीस यांची डोकेदुखी ठरण्याची शक्यता आहे. महायुती सरकारचं स सरकार स्थापन होण्याच्या वेळीही एकनाथ शिंदे यांनी सुरुवातीला मुख्यमंत्रीपदासाठी, नंतर गृहमंत्रीपदासाठी अडून बसले होते. त्यामुळे भाजपाला आपला मुख्यमंत्रीपदाचा उमेदवार घोषित करता आलेला नाही. आणि हे सर्व सुरू असतानाच भाजपाची या दोन उपमुख्यमंत्रीमध्ये पदाच्या पदामध्ये कोंडी होते का, दोन उपमुख्यमंत्र्यामध्ये कोंडी होते का, असं वातावरण आपल्याला गेल्या काही दिवसामध्ये दिसतंय. अजितदादा हे यांनी सुरुवातीला देवेंद्र फडणवीस यांच्याशी जुळवून घेतलं, मात्र आता ते भाजपाच्या भाजपाची कोंडी करण्याच्या तयारीत दिसत आहेत का, त्यांना टार्गेट करतायत का, भाजपाशी पंगा घेतायत का, असं वातावरण आपल्याला दिसतंय. एकनाथ शिंदेही एकनाथ शिंदे यांची भूमिका ही भाजपाला टार्गेट करण्याची आहे, कारण येत्या काही दिवसामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होणार आहेत आणि भाजपाने गेल्या काही दिवसापूर्वी स्थानिक स्वराज्य संस्था या स्वबळावर लढण्याचा निर्णय घेतलेला आहे. मात्र मुंबई वगळता भाजप अशी इतरत्र स्वबळावर लढण्याची शक्यता आहे. मुंबई मुंबईमध्ये ती रिस्क भाजप घेणार नाही. राष्ट्रवादी आणि शिंदे सेना यांना सोबत घेऊन भाजप या ठिकाणी लढेल, कारण त्यांना उद्धव सेनेचा पराभव करायचा आहे. ह्या सर्व राजकीय बाबी आणि दोन उपमुख्यमंत्र्यामध्ये देवेंद्र फडणवीस यांची कोंडी बघता आणखीन येत्या पाच वर्षामध्ये राज्यातील जनतेला या महायुतीच्या सरकारमध्ये काय काय बघायला मिळेल हे येणारा काळच सांगेल. मात्र तुम्ही तुमची प्रतिक्रिया नक्की कळवा. आपलं चॅनल सबस्क्राईब करा आणि आपली प्रतिक्रिया ही नक्की कळवा. धन्यवाद. थांबतो.